नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश साळुंके, GS Agro. जसं की आपण मागील वर्षी जवळपास संपूर्ण शेतकऱ्यांनी आपलं प्रॉडक्ट वापरलेलं आहे बॉस आणि स्टंप, त्यांचे रिझल्ट हे शेतकऱ्यांनी आजपर्यंत बघितलेलेच आहे. जे चायनामध्ये बी रिझल्ट आलेले नाही त्यांचे समजा स्वतःचे प्रॉडक्टचे, ते आपण आज मार्केटमध्ये चायनाच्या पुढं गेलेलो आहे. आपले ज्यांनी GS ॲग्रोचे बॉस आणि स्टंप वापरलेलं आहे आणि ज्यांनी संपूर्ण डोस कंप्लीट केलेले आहे, त्यांच्या कांदाची जी कांडीची लांबी राहते ती आपण 12 ते 15 इंचापर्यंत आजपर्यंत नेलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओ याच्या पहिलं बघितलेले बी आहे, भरपूर शेतकऱ्यांचे फोटो बी याच्यावर शेअर झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं मग त्याच्यानंतर आपण जाडीसाठी भीष्मा प्रॉडक्ट दिलं होतं, त्याचे बी रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मिळाले आणि रिझल्ट मिळताच जवळपास टोटल लोकांनी भीष्मा ह्या प्रॉडक्टवर असा क्रेज आणून टाकला का त्याचे रिझल्ट खूप सुंदर मिळाल्यामुळं मार्केटमध्ये एकच क्रेज चालला होता भीष्मा. तसंच आपण एक सुरुवातीलाच प्रॉडक्ट आणलेलं आहे आता जर्मिनेट म्हणून. त्याचं कार्य फक्त हे की आपण जर ते ड्रीपमधून सोडलं किंवा बेसल डोसमध्ये टाकलं तर जे अद्रक पीक पीळ मारते किंवा जास्त म्हणजे 100% उतार होत नाही, तर आपण जर हे प्रॉडक्ट ड्रीपमधून जर सोडलं एक 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये लागवड झाल्यावर, तर त्याचे रिझल्ट जे शेतकऱ्यांनाही खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे. म्हणजे उतार क्षमताही खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उतार झाल्यानंतर सर्वात पहिला अद्रक पिकाचं मेन जी गोष्ट राहते ती हे उतार होणंच आहे. उतार जर तुमचा योग्य पद्धतीनं जर झाला, म्हणजे जसं की बालपण योग्य पद्धतीनं जर झालं तर त्याचं ग्रोथ ही खूप चांगल्या प्रकारे होतं. त्यासाठीच आपण सुरुवातीलाच प्रॉडक्ट आणले आहे जर्मिनेट म्हणून. आणि त्याचा फायदा हा खोडवा पिकावर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळतो आहे. कारण की जर खोडवा पिकाला आपण जर हे लवकरात लवकर जर सोडलं तर उतार हा खूप चांगल्या प्रकारे होतो, म्हणजे जास्तीत जास्त फुटवा निघतो आणि 100% चांगला उतार होऊन जातो. त्याच्यामुळं अद्रक पिकाचे ॲव्हरेज हे खूप चांगल्या प्रकारे शेतकरी मित्रांनो आपल्याला मिळतं आहे. तर आपल्याला जर समजा जर्मिनेट वापरायचं असेल, हे बघा आपण जे जर्मिनेटचं एक शॅम्पल टाकूया पाण्यामध्ये. हे बघा आपण नॉर्मल टाकलं आहे, याचा ह्या प्रकारे कलर होणार आणि जवळपास 100% प्रॉडक्ट डिझॉल्व होणार. आणि हा असं टेक्निकल बेसवर बनवलेलं आहे की याची आपण 1001% गॅरंटी देऊ शकतो की याचे रिझल्ट हे खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट वापरायचं आहे आणि जे आपले ज्या शेतकऱ्यांना GS ॲग्रोवर 100% भरोसा आहे त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. कारण ह्या वर्षी काय झालं, भीष्मा प्रॉडक्ट ज्या शेतकऱ्यांना मिळालं त्याचा फायदा खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना झाला. आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट मिळालं नाही किंवा लेट माहिती झालं तर ते म्हणे सर आम्हाला हा तुमच्या प्रॉडक्टच्या बाऱ्यात 100% माहिती भेटली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व शेतकऱ्यांचा आपला फायदा झाला पाहिजे, कारण की संपूर्ण शेतकऱ्यांना जर रिझल्ट हे खूप चांगल्या प्रकारे जर मिळाले तर शेतकऱ्यांना हा याच्यामुळं खूप मोठा फायदा होऊ शकतो. कारण की आपण एक दिवस आवश्यक या गोष्टीचा फायदा घ्या आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट घ्या. तर जर्मिनेट बकेटचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये फोटो एडिट करून टाकतोय तसं तुम्ही बघू शकता. लाईव्ह बकेट दाखवतो तुम्हाला. ही GS ॲग्रोचं जर्मिनेट ना बकेट आहे. याच्यावर हे GS ॲग्रोचं बकेट आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही बकेट घेताना ही प्रिंटेडच असावी, याच्यावर कोणत्याही प्रकारचं लेबल वगैरे आपण वापरलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक वेळेस अवश्य हे प्रॉडक्ट वापरा आणि चांगल्यात चांगले रिझल्ट घेण्यास फायदा घ्या. ओके. याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट पाहिजे तर तुम्ही माझ्या कस्टमर केअर नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला मोबाईल नंबर सांगतो आहे. माझा मोबाईल नंबर आहे 7721921782 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9561957878. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करून आपल्या ह्या प्रॉडक्टच्या बाऱ्यात संपूर्ण माहिती घेऊ शकता. उज्जैन. ओके.